मासेच पकडूक जाऊचे आहेत आणि ते पण कांडाळ घेऊन जाऊचे आहेत. हे बघा, कांडाळ हय ठेवलंय. मासे पकडूक जाऊचा दुसरा कारण म्हणजे हे बघा, हे टायर, ह्याच्यातले असले दोन टायर होते म्हणजे, आणि एक दुसरो टायर हा तो टाकलेलो पाण्यात. तर तो मी बघणार आहे जाऊन भुतूर काय हा की नाही ता. 10 एक तरी मासे गावतील काय? गावतील. हे बघा मित्रांनो, हे सगळे काटेरी झाडाच आहेत. मित्रांनो, हे बघा, हे टायर टाकलेले आहेत, एक, दोन, तीन हे टायर टाकलेले आहेत. ते आपण शेवट का बघूया, आधी कांडाळ मारूया. गुंजली लागली हा. हे बघा, मासा लागला. मित्रांनो, हे गुंजली गावली हा. तर नमस्कार मित्रांनो, मी Omkar आणि आजच्या नवीन व्हिडिओत स्वागत असा. त्याच्या पिशवी वगैरे वारवूचे होते, ते वारवून झाले आणि घरात आणून ठेवलं आहे. तर आता आपल्याकडे म्हणजे वाजले 4 आहेत, 2 तास आहेत. तर म्हटलं काय करूया आता, तर मासेच पकडूक जाऊचे आहेत आणि ते पण कांडाळ घेऊन जाऊचे आहेत. ही बघा, कांडाळ हय ठेवलं आहे, ही बघा. तर ही कांडाळ घेऊन मी मासे पकडूक जाऊचा. आणि मासे पकडूक जाऊचा कारण दुसरा पण हा, मासे पकडूक जाऊचा दुसरा कारण म्हणजे हे बघा, हे टायर, ह्याच्यातले असले दोन टायर होते, म्हणजे ह्यो एक टायर मी आणून ठेवले घराकडे कंटाळान, आणि एक दुसरो टायर हा तो टाकलेलो पाण्यात. तर तो मी बघणार आहे जाऊन भुतूर काय हा की नाही ता, कारण हे टायर मी विकत आणलेलं आहे, कारण यूट्यूबवर मासे पकडताना बघलेलं आहे टायरात ना, म्हणून सेम तसंच केलेलं आहे बघा. सगळा मॅट बीट लावून सगळा केलं आहे, पण मासो काय माका गावलो नाही ह्याच्यात. तर एक दुसरो टायर टाकलेलो हा पाण्यात, तर तो जाऊन बघूया, कांडाळ पण नेऊया. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ जर आवडली तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला आता जाऊया आम्ही मळ्यात. अकडे आमचं भात वारेवचं काम चालू, म्हणजे थोडे ठेवलेले पिशवे, ते अजून उद्या परत सुकूचे आहेत. अजून एक हिमार दाखवचा म्हणून ठेवलेले आहेत. तर बघूया, जाऊया आता, बघूया काय गावतं. आणि वांगडी आपलो अर्धी बघा, वांगडी वाट बघता, 10 एक फेरे घातल्या घराकडे. चल, त्यांना काची असते का नाही, खाल नाही. अकडे चल, अकडे चल. तर मित्रांनो, टायर टाकूची आयडिया काय माझी नाही होती, ते ह्याची यूट्यूबवर बघितलेलं आहे मी. तर ताच बघून मी टायर टाकलेलं आहे माशांका, कारण तांबोशे वगैरे भुतूर जातात म्हणून टाकलेलं आहे. पण अजून काय सक्सेस झाला नाही हा. तर आज बघूया काय गावता काय, काय नाही तर ह्या म्हणजे म्हणून मी कांडाळ पण आणलं आहे. बघा, कांडाळवालो वांगडी पाटी हा, तो म्हणता कांडाळ माझ्याकडे दी, तू व्हिडिओ बनव. मग म्हटलं जाऊया आपण. आणि अर्धी गब्बर गँग मळ्यात गेली आहे, सायकल आणलेली आहे नवीन, त्याच्यामुळे ते सायकल चालवतात.
अरे पाणी अरे. चला आपल्याला आता त्या स्पॉटवर जाऊचा मासे पकडूक. बघूया काय गावता काय. काटेरी बिटेरीला या म्हणजे कांडाळ असं की बाद होऊन जाता. तरी पण मी मासे अंगा कांडाळ हाणलंय. काय सरलो बिरलो घातलेलो सुकत. चिंट्या काय वाटतं तुका, किती मासे गावती वाटता? म्हणजे 10 एक तरी गावतील काय मासे? 10 एक तरी मासे गावतील काय? गावतील. चल बघूया. आणि मेन म्हणजे सावळी आहे, टेन्शन नाही म्हणजे उन्हा बिनाचा तापा बघ काय गरज नाही. सगळी काटेरी या पाय सगळे फाटान जातात हय उतराचा म्हणजे
आणि एकदा काय होऊ राहिलो की मग मोठं मग सगळी बाहेरची काटका बिटका येतात नाही, सगळी तळाक जाऊन बसान राहतात, त्याच्यामुळे ती सगळी पायाक लागतात.
डेंजर काम आहे. सगळे काटे बिटे तुमका दाखवत आहे आता म्हणून त्या पकवता म्हणून.
हे बघा मित्रांनो, हे सगळे काटेरी झाडाच आहेत, म्हणजे पाण्याच्या बाजू बघला तर ती बघा मोठी मोठी झाडी आहेत. आणि एकदा काय होऊ राहिलो की मग मोठं मोठं सगळी बाहेरची काटका बिटका येतात नाही, सगळी तळाक जाऊन बसान राहतात, त्याच्यामुळे ती सगळी पायाक लागतात.
सगळा जंगल रान वाढलं कडे सगळा. मित्रांनो हे टायर टाकलेले आहेत, 1 2 3 हे टायर टाकलेले आहेत. ते आपण शेवट का बघूया, आधी कांडाळ मारूया. आपले आता कांडाळ टाकून झालेली हा, सगळे कांडाळ टाकून पूर्ण केलंय. आता बघूया काही मासे लागतात का. एक गुंजली गावली हा, खय ठेवलंस रे?
सगळ्या झाड.
आता हा तर एक गुंजली गावलेली, आता बघूया हय काय गावता काय. तर मग अशी एक मासो लागलेलो, बघूया हा काय. हे बघा असे कांडाळ मारलेली आहे सगळीकडे, बघू शकता. अशी बघ तकडे तू पुढे, मी आता सर घेऊन येते बघ. सगळे काटे बिटे लय मारण्याचे. हे बघा हे पानाचे काटे लय लागतात पायांका. हय होती बघ, हय हय होती हय. सुटली वाटतं मित्रांनो, ते वाटतं मित्रांनो बघ शेंगटी आहे. काटका बघा कशी आहेत, त्याच्यामुळे कांडाळाची पण बाद होता. मित्रांनो पहिली काटका काढून घेतोय बघा, ते कांडाळाची मात किती होता सगळी बघा.
घेतलं मोबाईल.
काय?
तर मित्रांनो, माका आता मासे आतापर्यंत बघा हे दोन गावले आहेत. हे बघा, आता तिकडे पुढे दोन टायर आहेत, ते बघूया काय हा काय. काय नाही टायरात. तर मित्रांनो, त्या टायर पण बघला खाली जाऊन काय नाही टायरांतूर. तर आता दुसरी कांडाळ ती पण पुढे जाऊन मारूया, बघूया त्यात काय गावता काय. टायर उचलून मात्र लय हैराण होत होता. प्रत्येक माणसाचे टायर काय उचलणार नाही ते. बघा, थंय काहीतरी मासो लागलो वाटतंय बघा. तर हय काहीतरी मासो लागल्यासारखं वाटता. ते काहीतरी भेंड हाला होता, बघतोय जाऊन. बाकी काय नाही, घाणसाची भीती, कारण घनस बिनस लय अडकतात कांडाळीत. चल. हे बघा, अशी हय कांडाळ मारलेली हा. अजून काय कांडाळ काय दिसत नाही. हालता झाबळी घे. तर बघूया मित्रांनो, हे आता कांडाळ हय मारूया आपण, काय गावता काय बघूया. हो, हय कांडाळ टाकून घेतोय पहिले. चांगले दिसत तर माहित आहे ना.
हे मासो गावलो, मासो गावलो फटाकने.
गुंजली लागली हा, पकड. तर मित्रांनो, आता मी ही कांडाळीत एक गुंजली गावली, त्या बाजूची कांडाळ काढता आणि याकडे टाकता. या बाजूकच बघूया, कारण तिकडे काटे संध्याकाळ आले की कंटाळ येत शाप, त्याच्यामुळे ते कांडाळ काढताना याकडे ह्या बाजूक मारतंय.
केलंय.
खंय लागलो?
बघा मासा लावत. तर मित्रांनो, आता ही शेंगटी गावली या. शेंगटी गावली की लय वेळ लागता काढूक, कसवा बिसवा मोडूची लागतं, त्यामुळे लय उशीर होता. ही बघा, शेंगटी ब्रँड लय वाटतं. बघा मित्रांनो, ही कुंदली गावली आहे. तर मित्रांनो, टोटल आपल्या इथे एवढे एवढे मासे गावले बघा. तर मित्रांनो, आपल्या एकूण 5-6 गुंजले गावले आहेत आणि 2-3 शेंगटे. एक मगाशी थंय शेंगटी टाकलेलं आहे, ती काय त्याका गावली नाही, वर टाकले, रानात पडली म्हणता काय. तर आता आपण घराक जाऊया. ती पण कांडा थंयसरली उचलतंय आणि मग घराक जातंय, कारण काळोख पडलो, बाजारात जाऊचं जरा काम हा. चला, मासे तुमका नंतर दाखवते किती गावले ते. चला, घरात आता आता एक गुंजली गावली ही बघा. घराक जाता आता. कांडाळची बघा काय अवस्था झाली आहे ती, सगळी काटका बिटका अडकली आहेत. माका वाटला घरा गेलंस ती येत नाही की काय. आंघोळ करून लगी हा मासे नेते ना साराक हा. तर मित्रांनो, आमका टोटल आता एवढे मासे गावले बघा. आणि हे सगळे मी चिंटे भायला येतात, चिंटे भायला. हे बघा, आमका आज टोटल एवढे एवढे मासे गावले. आणि मांजूर वाट बघी होता रे, पण मांजराक देण्यासारखे काय हा? ती एक शेंगटी गाया केलंस. आणि हे सगळे मासे मी हेका देत आहे, वांगडचे होतो त्याका पकडूक. चिंटे भाय धर, पिशवीत भरून घेऊन जाता. तर मित्रांनो, अक्कीच मांजराक पण जरा खुश करूया. जा.
खा गो.
खा चल. बघ, दाखव किती मासे गावले. काय करणार रे आता?
सार.
सार करणार. चल.